खूप दिवसांनी आम्ही गेलो सिरियलच्या शूटिंगला. स्टार प्रवाहची लपंडाव म्हणून सिरियल आहे, त्यात गेलो शूटला. फर्स्ट ऑफ ऑल आम्हाला इथं व्हॅनिटी प्रोव्हाइड केली होती. व्हॅनिटीत आम्ही मुलांना घेऊन बसलो होतो. खरं तर मुलांचंच काम होतं. इथं बघा आमची मुलं मस्त व्हॅनिटीत एन्जॉय करत होते. इथं जाऊबाई पण आल्या होत्या, त्यांनाही बोलवलं होतं मी मुलींना घेऊन या. आणि नंतर मग कॉस्ट्युम सिलेक्ट झाल्यानंतर मग मुलांचा इथं मेकअप स्टार्ट केला. मेकअप सगळ्यात अगोदर परीचा करण्यात आला. मेकअप असा म्हणजे आपला नॉर्मल मेकअप नाही की खूप सुंदर वगैरे दिसायचा, तर त्या मुलांना गरीब मुलं म्हणून दाखवायची होती. आणि ॲक्च्युली गरीब मुलं कशी असतात त्या तसा लुक त्यांना क्रिएट करायचा होता, म्हणून तसा मेकअप चालू होता. आणि मेकअप करणं ही खरोखर एक आर्ट, एक कला आहे. खरं तर तिच्या चेहऱ्यावर कुठलीही लागलेली मार्क नव्हती, पण त्यांनी मेकअपच्या माध्यमातून परीच्या चेहऱ्यावर म्हणजे मनस्वीच्या चेहऱ्यावर असं दाखवलं की तिच्या चेहऱ्यावर एखादी जखम झाली आहे, असा तिचा मेकअप केला. हो ना?
हो. आणि डोळ्याला तिच्या असं मारलेलं दाखव.
हा हो, जसं कोणी मारलंय तिच्या डोळ्याला असा तिचा एक मेकअप केला. इथं शिवण्याचा मेकअप चालला आहे. तिचा नॉर्मलच ठेवला. ते म्हटलं ठीक आहे, एखाद्याला खूप पण असं नको. तर तिचा थोडासा त्याच्या ब्लॅकिश केला, खूप जास्त नाही. इथं बघा आमचे मुलं कोणीतरी मेकअप करते असं एकदम शांत बसले. कसे बसले मेकअप करायला?
शांत.
<laughs> असं घरी बसतात का पोरं?
नाही.
इथं बघा मस्त मिररमध्ये बघताय आणि शांत बसलेत, है ना?
काय घेतलं इथं?
तिचा काही एवढा ओव्हरलुक केला नाही, फक्त तिला थोडंसं टचअप केला तिचा, है ना?
हम्म.
हे बघा हिचा किती, हे बघा तिच्या चेहऱ्यावर, हे बघा या राय लेफ्ट डोळ्याला असं दाखवलं की एकदम बारीक झाला आहे. इथं शिवण्याचं बघा थोडंसं ब्लॅक ब्लॅक केला, खूप जास्त नाही. इथं बघा ही तिला लागलेली खून दिसते, ती नाही लागलेली, तर मेकअप आहे. आणि ते इथं निर्गुणचा मेकअप करताय. निर्गुणला आपण नॉर्मल टचअप केला असं त्या काउंटरिंगने, ब्लॅक ब्लॅक ब्राऊन काउंटरिंगने थोडेसे डोळे ब्राऊन केले आणि थोडासा चिक ब्राऊन केलेत त्याचे. आणि लिप्स लिप्स त्याचे पिंक आहेत ना, त्याला काउंटरिंगचीच लिपस्टिक पण लावलेत ब्राऊन अशी, म्हणजे जेणेकरून त्याचे ओठ आहे ना.
हम्म.
कशी लावली ती लिपस्टिक ब्राऊन ना, कशी <laughs> ब्राऊन होट.
ब्राऊन. ब्राऊन.
पण कसं बसलाय ना मेकअपला, हा बघ <laughs> मजा येत होती.
हम्म. हम्म.
हम्म हां थोडंसं असं त्यांना असं गरीब दाखवण्यासाठी त्यांचा लुक असा थोडासा डार्किश ब्राउनिशमध्ये केलाय ना, डार्किश शेडमध्ये.
हम्म. हो.
छान वाटत होतं असं मिररमध्ये मेकअप करताना,
हा. हो, खूप छान वाटत होत.
खूप छान वाटत होतं. अजून काय सांगशील? मेकअप झाल्यावर तुम्ही काय काय मजा केली व्हॅनिटीमध्ये? नुसतं मुलं इकडून तिकडे. इथे बघा निर्गुणचे पण डोळे थोडेसे ब्लॅक केलेले दिसत आहे, दिसत आहेत ना?
इथून. हो.
त्याचे होठ पण थोडेसे ब्राउनिश केले, कारण की रिच लुक नको होता त्यांना, पुअर लुक पाहिजे होता, गरीब माणसांसारखं मुलांना दाखवायचं होतं.
मला आईस्क्रीम.
हम्म बोल ना सोनू, काय सांगणार व्हॅनिटीमध्ये काय काय मज्जा केली?
खूप मजा केली.
खूप मजा केली आहे.
हो. तर
इथे असा निर्गुणचा मेकअप कंप्लीट झालाय.
तुम्ही असंच नाही वाटत.
<laughs> कसे दिसतायत सगळे तुम्ही बघ ना, झॉम्बी झॉम्बी दिसतायत सगळे, हे ना झॉम्बी.
हम्म. हम्म.
हे बघ मनस्वी तर सेम झॉम्बी वाटते.
हम्म.
नंतर मुलांना इथं व्हॅनिटीतच दूध आलं होतं, दूध बिस्किट, मुलं इथं दूध बिस्किट खात होते है ना.
नंतर दिसत्या. हो.
कसं होतं दूध?
चांगलं.
छान होतं.
हम्म.
चिकू पण बघ कशी दूध पेते, चिकू पण खूप एन्जॉय करत होते व्हॅनिटी आहे ना.
हो.
इथे चिल झालं होतं सगळं रूम हा ना.
हम्म.
तर आमचे व्हिडिओ काय करत जा
आ, मम्मीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
हा ना. Thank you माझ्या बच्चा.
हम्म.
हे बघा मिररचा थोडासा लुक दाखवते तुम्हाला. हे बघा इथं आमची मुलं झॉम्बी झाली आहेत. काय झाले आहेत?
झॉम्बी.
परी बघ, परी तर सेम झॉम्बी वाटते ना.
हम्म.
आणि इथं फायनली ते लोकेशनवर पोचलेत.
वाव, नाईस लुक.
मेकअप निघाला का काकी?
बघा वाटतात का तुम्हाला ही आमची मुलं वाटतायत ना?
नाही, एकदम भारी आहे. अजून करायचं आहे का?
ही खरं तर कला आहे, कुठल्याही कलेला नाव नको ठेवायला. चला टाटा बाय बाय.